हॅलो नमस्कार फ्रेंड, तर बघा इकडे आम्ही निघालो होतो आईच्या गावाला. तर मुले खूप दिवसापासून म्हणत होते की मामाच्या गावाला जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. तर बघा अभिसुद्धा तुम्हाला हाय करत आहे. तर चला पुढे पुढे मी दाखवते, व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ खूप सुंदर आणि खूप छान आहे. तर बघा. हॅलो फ्रेंड्स, तर बघा आज आम्ही जाणार आहोत गावाला. आणि इकडे बघा हे आमचा आरू कसं तयार झालेला आहे आणि इकडे आबी बसलेला आहे. तर मी आता बॅग पॅक करायला घेतलेली आहे. तर बघा, बोला आरू, सांग आता आम्ही मामाच्या गावाला चाललोय म्हणून.
मामाच्या गावाला चाललोय.
आमच्या मामाच्या गावाला चाललो आहे मी. तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघा म्हणा, आम्ही कसं काय काय करतो मामाच्या गावाला सुट्टीला गेल्यानंतर.
मामाच्या गावाला मी ते काय
करतो बघा म्हणा.
करतो काय बघा मग.
तर बघा आता बॅग पण पॅक करत होत आलेली आहे आणि इकडे औषधं पण यांची घ्यावी लागतात. कुठं जायचं म्हटलं की औषधं आधी मुलांची घ्यावी लागते. आता आपण औषध भरून घेऊया बॅगमध्ये पहिला. तर फायनली बॅग इकडं आवरलेली होती मी. इकडे ही पर्स ठेवलेली होती आणि इकडे हा ड्रेस काढलेला होता घालण्यासाठी मी. तर बघा पुढे पुढे व्हिडिओ स्किप न करता बघा. तर इकडे बघा हे आरूसुद्धा अभिसुद्धा आवरून बसलेले होते. आरू हाय कर.
होय.
इथे ज्यूस वगैरे पिण्यासाठी थांबलो. इकडे बघू शकता, इकडे ज्यूस पिण्यासाठी थांबलो होतो आम्ही. आरू बाळा आणि अभि बाळा म्हणत होते की ज्यूस प्यायचा आहे, त्यामुळे इथे ज्यूस पिण्यासाठी थांबलेलो होतो. तर बघू शकता आम्ही इथे ज्यूस पित आहे आता. माझ्यासाठी आणि माझ्या भावासाठी आम्ही दोघांनी ज्यूस घेतल्यानंतर हे दोघं म्हटले की आम्हाला पाणीपुरी खायची आहे, त्यामुळे त्यांचा ज्यूस कॅन्सल केला आणि आम्ही दोघांनी आमच्यासाठी मस्त असा मँगोचा ज्यूस घेतला. तर बघू शकता इकडे हे आरूबाळ कसं ज्यूस पित आहे. नंतर माझा ज्यूस ओढून घेतला त्यांनी. तर बघा, तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि एक शेअर एक सबस्क्राईब नक्की करा. हे बीट आपण मस्त असं चिरून खाऊयात. खूप सुंदर लागतं हे बीट. कोण कोण बीट खातं मला नक्की कमेंट करून सांगा. आरू इकडे या, पडशील आरू. तर बघा आता आम्ही फ्रेश झालेलो होतो आणि मी इथं बसलेलो होतो थोड्याशा गप्पा मारत. दुपारी झाले होते, त्यामुळे दुपारी काही शूट केलं नाही, काही घेतलंच घेऊ शकले नाही, कारण
आपण
ऊन पण खूप होतं त्यामुळे. तर बघा इथं असं आहे आमच्या मम्मीच्या इथलं वातावरण. आणि इकडे बघा हा अभि कसा खेळत आहे गेटपाशी.
सुट्ट्या पण नव्हत्या वाटते काय.
अभि हाय कर. आणि इकडे या गाडीला काय अडकवलंय रे? बीट. तर बघा इकडे बीट पण घेतलेलं होतं आम्ही. मग मस्ती.
पडशील आरू. हाय कर, हाय कर. खिसा दाखव तुझा. मोबाईल ठेवलाय, दाखव खिशात दाखव. काय आहे त्यामध्ये आरू? काय आहे? कुणाचं आहे? मग आमचं मांजर आहे का? नंतर इकडे बघू शकता तुम्ही, मम्मीने आमच्या अंडी बनवली होती माझ्यासाठी आज. इकडे दूध आणलं होतं भावाने, ते दूध तापायचं होतं, त्यामुळे पातेल्यामध्ये थोडंच दूध होतं. तर बघू शकता इकडे मम्मीची देवपूजा वगैरे पण झालेली होती आणि इकडे भाकरी बनवण्यासाठी पण मम्मीने घेतल्या होत्या. खूप सुंदर असे जेवण मम्मीने बनवलेलं होतं. तर कसा वाटला माझा हा ब्लॉग तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा इकडे भाजी पण सुंदर अशी बनवलेली होती मम्मीने अंड्याची. तर खूप छान अशी भाजी पण बनवलेली होती. तर बघू शकता तुम्ही, भाजी पण खूप सुंदर अशी बनवलेली होती आणि मुलांना पण दोन अंडी चारण्यासाठी मम्मीने सुकी अंडी बनवलेली होती. तर मग आता आपण ते मुलांना चारून घेऊया. तर बघू शकता इकडे आरू आणि आभी कसं बघत बसले होते मोबाईल. आणि नंतर मी त्यांना ते अंडी चारली आणि आतमध्ये गेले तर सुंदर अशी मम्मीने पांढरी शुभ्र अशी ज्वारीची भाकरी बनवलेली होती. खूप सुंदर अशी भाकरी बनवलेली होती. तर बघा इकडे दूध पण तापवलेलं होतं. दूध घरच्या म्हशीचं होतं, खूप सुंदर असं तापवलेलं होतं. आणि नंतर इकडे मम्मीने ताट तयार केलं आणि आम्हाला जेवायला बोलवलं. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद सर्वांना.